नाव सरस्वती बैलवाड.
हा, किती वर्षापासून पैसे भरता इथं?
आता ते भरलेलं आपल्याला माहीत नाही.
बरं बरं हा, किती रुपये आहे? 22,000.
हो.
तर तुमचं तब्येत खराब आहे?
मुलाची तब्येत चांगली नाही.
तर
पोराला मारण्याचं का?
हे पूर्ण हे सगळं झालं आहे.
भरलेले पैसे आहे.
मग हे भरले.
हे बघ, पूर्ण पैसे आहे.
बाईचा पोरगा ऍडमिट आहे, सू अटकली आहे म्हणते.
हो.
आणि हा म्हणते, याला दाखव, याला दाखव. हा म्हणते याची मॅच्युरिटी नाही झाली.
मॅच्युरिटी व्हायची आहे.
आमची मॅच्युरिटी 2 वर्ष झाली आहे, तर आमचेही पैसे भेटत नाही. त्या बाईचा पोरगा मेल्यावर पैसे देणार आहे का हे? सहारा दाखवून तो येत नाही. का नाव आहे त्याचा मालकाचा?
पंडित सर सीतेंद्र गुप्ता.
सीतेंद्र गुप्ता.
आम्ही का?
आली का तू?
हो.
त्या आजीबाई बिचारी त्या बाऊपेट वरून येतं आली.
एक मिनिट.
त्या याचे पैसे कोण देईन बे आता?
बावपेटवरून आले बाबा. मग माझा पोरगा बिमार आहे मग.
त्यांच्या भोसडा हे साले का मार. एक तो साले तुला.
तसंच
कुठं कुठं आले? चला चला चला, कोण बसा.
मी पाहिलं मारू नका. मी हात मारू काय नाही, मी पाडत नाही.
मारू नको.
मी तर मला मारून नाही फायदा नाही आहे.
त्याला मारू नको, त्याला नको मारू. त्याला नको मारू.
मी माहीत नाही ना माझे माझे दोस्त आहे ना.
करू नको, तू इकडे बस. हो हो,
कुठे आहे?
तिकडे बस, अंदर बस, अंदर बस.
बस इकडे बस तू, बस.
दिसू नको माझ्यासमोर. तिथं बस, अलग बस. त्या आजीचं पाय काय आता?
कुठे बे लवड्या? कुठे आहे तुझ्या मालन तू आता?
हो.
आता किती वाजले?
कुठं आहे?
हा.
अहो, खाली आला म्हणला ना तो, खाली आला म्हणला नाही
आता किती वाजले?
हो आहे म्हणे, पण आता मी जाऊ सर, आता मी तुमच्या उभा ना.
ना? तू म्हणला ना आता खाली आहे म्हणतो.
हो, तर तो म्हणे मला आहे म्हणून मी जाणार आता मी तुमच्या उभा उभा ना.
ऐक माझी गोष्ट.
तुम्हाला हां.
आता किती वाजले? 1 वाजला.
हां.
संध्याकाळी येतो मी.